मंडळी, आपलं घर आहे आणि आपल्या घराच्या शेजारीच लग्न आहे बघा. आणि नवरीचं नाव आहे चि. सौ. का. मोहिनी आणि नवऱ्या मुलाचं नाव आहे चिरंजीव निकेश. या, तुम्हाला तर नवरी दाखवतो. बघा, फोटोशूट चालू आहे तिथे. पप्पी बघ इथे एकदा. चला, नवरीचा आता साखरपुडा आता आणि संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम आहे. काय पप्पी, बरोबर ना? ते बघा, तिकडे आमची नवरी उभी आहे. <laughs> पप्पी बघा खूप छान दिसते आणि पप्पीचा जो काही मेकअप केला आहे, आपल्या जे समोर उभे आहेत या ताईने सर्व मेकअप केलेला आहे.
कसा वाटला तुला मेकअप?
मला खूप छान वाटलं मेकअप. तर कोणाला असं बुकिंग करायचं असेल तर तुम्ही दिव्याला मेसेज करू शकता, पण मला खूप भारी वाटलं.
खरंच छान दिसतेस.
Thank you.
अरे मला नको.